Chandrashekhar Dattatray Shende Saraf and sons घेऊन आले आहे लग्नबस्ता महोत्सव. चांदीचे जोडवे ते हिऱ्यांच्या दागिन्यांपर्यंत दागिन्यांची सुंदर डिझाईन. लग्नबस्ता खरेदी घडणावळमध्ये 10 टक्क्यापर्यंत सूट. ऑफर 4 जानेवारी ते 4 फेब्रुवारी दरम्यान. सर्व दागिने HUID हॉलमार्कमध्ये. आमचा पत्ता: चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ अँड सन्स, विठ्ठल मंदिर रोड, पाटीलवाड्याजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आणि आपण एक्सक्लुझिव्ह फुटेज आपल्या SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. काल कल्याणमध्ये एक घटना घडली. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे शहर प्रमुख, कल्याण शहर प्रमुख आहेत महेश गायकवाड यांच्यावर थेट पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या कॅबिनमध्ये त्यांनी त्या महेश गायकवाडांवर या गायकवाडांनी 5 गोळ्या झाडल्या आणि अतिशय ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली आणि एकच चर्चा की भाजप आमदाराने हा गोळीबार का केला. तर यामागचं कारण आम्ही शोधलं आहे की यामागे यांचा पूर्ववैमनस्य कुठेतरी आडवं आलं आणि यामुळेच हा गोळीबार झाला. एका द्वारली गावातील, कल्याणमध्ये हे गाव आहे, द्वारली गावात एका जमिनीच्या वादातून हा वाद झाला होता आणि वाद मिटवण्यासाठी दोन्ही पक्ष पोलीस स्टेशनमध्ये आले होते. मात्र गणपत गायकवाड यांना आपल्या मुलाला धक्काबुक्की केल्याचा राग अनावर झाला आणि त्यातून हा गोळीबार झाल्याचं प्राथमिक माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तशी साक्ष देखील मीडियाला गणपत गायकवाड यांनी दिलेली आहे. आता आपण ही SK9 Yeola न्यूजवर आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या एकमेव असं चॅनल आहे की ही फुटेज आपल्या एक्सक्लुझिव्ह फुटेज हाती लागलेली आहे आणि आपण हे बघू शकता, गणपत गायकवाड यांनी आपल्या रिव्हॉल्वरमधून महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला आहे आणि यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि जगताप हे मध्यस्थी आल्यानंतर त्यांनी गणपत गायकवाड यांना पकडून त्यांची पिस्तूल आपल्या हातात घेतलेले आहे. एकंदरीत हे सर्व चित्र आपण आपल्या SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. अशाच प्रकारच्या एक्सक्लुझिव्ह आणि ब्रेकिंग आणि जलद, अचूक, निपक्ष बातम्या पाहण्यासाठी आपल्या SK9 Yeola news चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व या व्हिडिओविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण: बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव अद्विता live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच 80 किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुड गल्ली, येवला.